छत्रपती संभाजीनगर ते चाळीसगाव रेल्वेमार्गाला ग्रीन सिग्नल, दिल्ली दोनशे पन्नास किमीने किलोमीटरने जवळ येणार. छत्रपती संभाजीनगर news update. बहुप्रतीक्षित आणि गेल्या अनेक वर्षांपासून कागदावरच असलेल्या छत्रपती संभाजीनगर चाळीसगाव या त्रेप त्र्याण्णव किलोमीटरच्या रेल्वेमार्गाला अखेर ग्रीन सिग्नल मिळाला आहे. या रेल्वेमार्गाच्या फायनल लोकेशन सर्व्हेसाठी रेल्वे मंत्रालयाने दोन कोटी बत्तीस लाख पन पन्नास हजार रुपयांचा निधी मंजूर केला आहे. त्याबरोबर धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर दोनशे चाळीस किलोमीटर रेल्वेमार्गाच्या अंतिम स्थान सर्वेक्षणासाठी सहा कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. कामाचा खर्च आणि मिळणारा परतावा हे कारण पुढे करून छत्रपती संभाजीनगर चाळीसगाव हा मार्ग गेल्या अनेक वर्षांपासून कागदावरच ठेवला जात असल्याची ओरड होत आहे. लोकमतने बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीनगर चाळीसगाव रेल्वेमार्गाचं काय या म मथळ्याला सविस्तर वृत्त प्रकाशित केले. त्यापूर्वी वेळोवेळी वृत्त प्रकाशित केले. अखेर रेल्वेमार्गाच्या अंतिम सर्वेक्षणाला मुहूर्त मिळाला आहे. एकशे साठ किलोमीटरचा फेरा थांबेल. दिल्ली आणि उत्तर भारताकडे जाणाऱ्या रेल्वेंना आजघडीला मनमाडहून जावे लागत आहे. या रेल्वे रेल्वे मनमाडहून चाळीसगाव जळगावमार्गे उत्तर भारताकडे जातात. छत्रपती संभाजीनगरहून चाळीसगाव रेल्वेने जाण्यासाठी आजघडीला एकशे साठ किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी तीन तासांपेक्षा अधिक काळ जातो, वेळ लागतो. छत्रपती संभाजीनगर ते चाळीसगाव असा त्रे त्र्याण्णव किलोमीटरचा रेल्वे मार्ग झाल्यानंतर मनमाड न जाता थेट रेल्वे गाड्या चाळीसगावला पोचतील. प्रवाशांचा वेळ आणि पैशांचा अपव्यय टळेल. रेल्वेमंत्र्यांकडे पाठपुरावा. धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर हा रेल्वेमार्गही कागदावरच आहे. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी या रेल्वेमार्गासंदर्भात रेल्वेमंत्र्यांकडे पाठपुरावा केला. काही दिवसांपूर्वीच रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी खासदार सोनवणे यांना एका पत्राद्वारे मार्गासंदर्भात माहिती दिली. या नवीन रेल्वेमार्गाच्या मंजुरीच्या दृष्टीने संबंधित अधिकाऱ्यांना तपासणीचे आदेश दिले आहेत, असे रेल्वेमंत्र्यांनी या पत्रात नमूद केले. त्यानंतर आता रेल्वेमार्गाच्या अंतिम स्थान सर्वेक्षणासाठी सहा कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. दिल्लीचे अंतर अडीचशे किलोमीटरने होईल कमी होईल. छत्रपती संभाजीनगर ते चाळीसगाव रेल्वेमार्गाने दिल्लीचे अंतर अडीचशे किलोमीटरने कमी होईल. उत्तर दक्षिण भारताला जोडणारी ही रेल्वे कनेक्टिव्हिटी असेल. आता लवकरात लवकर हे अंतिम सर्वेक्षण पूर्ण केले पाहिजे. डॉ. अण्णासाहेब शिंदे, अध्यक्ष, राष्ट्रीय महामार्ग बावन्न व छत्रपती संभाजीनगर चाळीसगाव नियोजित रेल्वेमार्ग संघर्ष समिती.
अनेक वर्ष संघर्ष छत्रपती संभाजीनगर ते चाळीसगाव मार्ग कन्नड या रेल्वे रेल्वे लाईनसाठी अनेक वर्ष संघर्ष करावा लागला. धाराशिव ते बीड, छत्रपती संभाजीनगर व छत्रपती संभाजीनगर ते चाळीसगाव या रेल्वे मार्गांमुळे दक्षिण ते उत्तर भारत जोडला जाणार आहे. अनंत बोरकर, अध्यक्ष, मराठवाडा रेल्वे कृती समिती. उत्तर दक्षिण व्यापारी मार्ग हे दोन्ही रेल्वे मार्ग झाल्यावर मराठवाड्याच्या आर्थिक विकासाला मोठी गती मिळणार आहे. सातवाहन काळातील उत्तर दक्षिण व्यापारी मार्ग परत जन्म घेणार आहे, ही मराठवाड्यासाठी आनंद वार्ता आहे.